नमस्कार. कधी विचार केलाय की माणूस आणि निसर्ग खरंच एकत्र नांदू शकतात का? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत आणि पाहणार आहोत की जैवविविधतेचं संरक्षण करण्यासाठी जगभरात नेमके काय प्रयत्न सुरू आहेत. कारण शेवटी या प्रयत्नांवरच आपलं सगळ्यांचं भविष्य अवलंबून आहे. खरे तर हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा ना, एकीकडे वाढती लोकसंख्या, दुसरीकडे विकासाच्या गरजा, या सगळ्याचा निसर्गावर प्रचंड ताण येतोय. मग अशा परिस्थितीत माणूस आणि निसर्ग यांच्यात संतुलन साधणं खरंच शक्य आहे का? चला, याच प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेऊया. आणि या प्रश्नाचं गांभीर्य खूप आधीच ओळखून घेतलं होतं. म्हणूनच आजपासून जवळजवळ 50 वर्षांपूर्वी युनेस्कोने एक महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम सुरू केला. त्याचं नाव होतं मॅन अँड बायोस्फिअर प्रोग्रॅम आणि याचा उद्देश अगदी स्पष्ट होता. माणूस आणि निसर्ग यांच्यात एक सुसंवादी नातं कसं निर्माण करता येईल याचा एक पक्का आराखडा तयार करणं. चला, आता जरा यात खोलवर शिरूया. याच कार्यक्रमातून एक जबरदस्त संकल्पना जन्माला आली. ती म्हणजे जीवावरण राखीव क्षेत्र किंवा ज्याला आपण बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणतो. एक लक्षात घ्या, हे फक्त एखादं नॅशनल पार्क किंवा अभयारण्य नाहीये, नाही, ही त्यापेक्षा खूप मोठी, खूप व्यापक संकल्पना आहे. खरं तर हा शाश्वत जीवनाचा एक आदर्श नमुना आहे असं म्हटलं तरी चालेल.
मग नेमकं काय आहे हे जीवावरण राखीव क्षेत्र? सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक प्रचंड मोठा भूप्रदेश आहे, जिथे महत्त्वाच्या परिसंस्था, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, प्राणी आणि त्यांची जी काही जेनेटिक संपत्ती आहे, या सगळ्याचं संरक्षण केलं जातं. पण यात एक खूप महत्त्वाचं ट्विस्ट आहे. इथे फक्त संरक्षणावरच भर नाही, तर माणसाच्या विकासालाही शाश्वत पद्धतीने वाव दिला जातो. हेच याचं वैशिष्ट्य आहे.
आणि याची रचना तर खूपच हुशारीने केली आहे, अगदी तीन थरांची. सगळ्यात आत म्हणजे मध्यभागी असतो कोर झोन. हा भाग पूर्णपणे संरक्षित असतो, इथे कोणालाही जाता येत नाही. मग त्याच्या भोवती असतो बफर झोन. या भागात संशोधन, शिक्षण असे उपक्रम चालतात. आणि सगळ्यात बाहेरच्या बाजूला असतो ट्रान्झिशन झोन, म्हणजे संक्रमण विभाग. इथे स्थानिक लोक शेती करतात, पर्यटन व्यवसाय चालवतात आणि निसर्गासोबत मिळून मिसळून राहतात. आणि तुम्हाला वाटेल की ही संकल्पना किती यशस्वी झाली असेल, तर हा आकडा बघा. आज जगभरातल्या 107 देशांमध्ये तब्बल 553 बायोस्फिअर रिझर्व्ज आहेत. म्हणजे विचार करा, ही आता एक जागतिक चळवळ बनली आहे, जी निसर्ग आणि माणूस एकत्र कसे राहू शकतात याचा मार्ग दाखवतीये. या राखीव क्षेत्रांची मुख्य उद्दिष्टे तीन आहेत.
पहिलं अर्थातच संवर्धन, म्हणजे निसर्गाला जपायचं. दुसरं विकास, पण कुणाचा? तर तिथे राहणाऱ्या स्थानिक लोकांचा आर्थिक आणि सामाजिक विकास. आणि तिसरं, जे या क्षेत्रांना खरंच खास बनवतं, ते म्हणजे संशोधन आणि देखरेख. यामुळे काय होतं, तर ही क्षेत्र फक्त संरक्षित जंगलं न राहता अक्षरशः जिवंत प्रयोगशाळा बनतात.
बरं, हे झालं जागतिक स्तरावर. आता आपल्या देशात म्हणजे भारतात येऊया. भारतात ही संकल्पना कशी राबवली गेली? भारताने फक्त बायोस्फिअर रिझर्व्हच नाही, तर विशिष्ट प्रजातींना वाचवण्यासाठी काही खूपच यशस्वी प्रकल्पही राबवले आहेत. चला, ते पाहूया.
यातले दोन प्रकल्प तर आपल्याला नक्कीच माहिती आहेत. एक म्हणजे 1973 साली सुरू झालेला प्रोजेक्ट टायगर. या प्रकल्पामुळे वाघांची संख्या वाढायला किती मोठी मदत झाली हे आपण जाणतोच. आणि दुसरा म्हणजे 1992मध्ये सुरू झालेला प्रोजेक्ट एलिफंट. हा प्रकल्प हत्ती आणि त्यांचे येण्याजाण्याचे मार्ग म्हणजे कॉरिडॉर सुरक्षित ठेवण्यासाठी काम करतो.
प्रोजेक्ट टायगरबद्दल बोलायचं झालं तर तो फक्त वाघ वाचवण्याचा प्रकल्प नव्हता, तर तो एक खूप मोठा क्रांतिकारक विचार होता. या अंतर्गत वाघांचं भर म्हणजे त्यांचा अधिवास सुधारला गेला, शिकारीवर कडक निर्बंध आणले आणि अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने व्यवस्थापन योजना आखल्या गेल्या. आणि याचाच परिणाम आहे की आज भारतात वाघांची संख्या इतकी वाढलेली आपल्याला दिसते.
आणि फक्त वाघ हत्तीच नाही ना, मगर पैदास आणि व्यवस्थापन प्रकल्पाने सुद्धा खूप मोठं काम केलंय. विशेषतः चंबळ आणि मांडवीसारख्या नद्यांमध्ये मगर आणि घडियाळ यांसारख्या प्रजातींना वाचवण्यासाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा ठरला. पण एक गंमत आहे, आपल्याकडे निसर्गाचं संरक्षण फक्त सरकारी योजनांमधूनच होत नाही. भारतात परंपरा आणि विज्ञान हे दोन्ही मार्ग एकत्र चालतात. विचार करा, एकीकडे आहे आपल्या पूर्वजांकडून आलेलं शतकानुशतकांचं ज्ञान आणि दुसरीकडे आहे आजचं अत्याधुनिक तंत्रज्ञान. दोन्ही मिळून निसर्गाला जपतायत.
हे दोन दृष्टिकोन पूर्णपणे वेगळे आहेत, पण दोन्ही तितकेच महत्वाचे आहेत. पहिला परंपरेचा, जो स्थानिक लोकांच्या श्रद्धेवर आणि त्यांच्या पारंपरिक ज्ञानावर चालतो, आणि दुसरा विज्ञानाचा, जो थेट DNA आणि जनुकीय स्तरावर जाऊन टेक्नॉलॉजी वापरून प्रजातींना वाचवण्याचं काम करतो.
परंपरेचं सगळ्यात सुंदर उदाहरण कोणतं असेल तर ते म्हणजे देवराई. काय अप्रतिम संकल्पना आहे ही, नाही का? ही देवाच्या नावाने जपलेली छोटी छोटी जंगलं, जिथे स्थानिक लोक श्रद्धेपोटी एका पानालाही हात लावत नाहीत. आणि म्हणूनच या देवरायांमध्ये अनेक दुर्मिळ आणि औषधी वनस्पती आजही टिकून आहेत, अगदी सुरक्षित.
हे झालं परंपरेचं. आता वळूया विज्ञानाकडे. कधीकधी काय होतं, एखादी प्रजाती तिच्या नैसर्गिक घरात म्हणजे जंगलातच सुरक्षित नसते. तेव्हा तिला वाचवण्यासाठी बंदिस्त संवर्धन म्हणजे एक्स-सिट्यू कॉन्झर्वेशनचा मार्ग निवडला जातो. सोप्या शब्दात सांगायचं तर त्यांना प्राणीसंग्रहालयात आणून त्यांचं प्रजनन घडवून आणलं जातं.
आणि या प्रयत्नांना यशही मिळाले. लाल पांडा, मणिपुरी थामीन हरिण, घडियाळ यांसारख्या अनेक संकटग्रस्त प्रजातींची संख्या वाढवण्यात प्राणी संग्रहालयांनी खूप मोठी भूमिका बजावली आहे. त्यामुळे आता प्राणी संग्रहालय ही फक्त फिरण्याची ठिकाणं राहिलेली नाहीयेत, तर ती अत्यंत महत्त्वाची संवर्धन केंद्र बनली आहेत.
आणि विज्ञान इथेच थांबत नाही. विचार करा, आपल्या देशात वनस्पती, प्राणी आणि मासे या प्रत्येकासाठी स्वतंत्र जेनेटिक रिसोर्स बँक आहेत. म्हणजे वनस्पतींच्या बिया जपायला नवी दिल्लीत, प्राण्यांचे जीन्स जपायला कर्नालमध्ये आणि माशांचे जेनेटिक मटेरियल जपायला लखनौमध्ये खास केंद्रे आहेत. किती दूरदृष्टी आहे ही!
यातली एक पद्धत तर एखाद्या सायन्स फिक्शन सिनेमासारखी वाटते. तिचं नाव आहे क्रायो प्रिझर्वेशन. यात काय करतात माहितीये? वनस्पती किंवा प्राण्यांचे जीन्स आणि पेशी द्रव नायट्रोजनमध्ये -196 डिग्री सेल्सिअस तापमानात गोठवून ठेवतात आणि या टेक्नॉलॉजीमुळे ही अनमोल जनुकीय संपत्ती हजारो वर्षांसाठी सुरक्षित राहू शकते. कमाल आहे ना?
तर आपण आत्तापर्यंत पाहिलं की बायोस्फिअर रिझर्व्हसारख्या मोठ्या क्षेत्रांपासून ते अगदी डीएनए जपणाऱ्या जनुकीय बँकांपर्यंत संवर्धनासाठी किती वेगवेगळ्या स्तरांवर प्रयत्न सुरू आहेत. पण आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे आपली जबाबदारी काय आणि हे सगळं आपल्यासाठी महत्त्वाचं काय?
याचं उत्तर अगदी सोपं आहे. जैवविविधतेचं संरक्षण करणं हे काही निसर्गावर केलेलं उपकार नाहीत, ते आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी गरजेचं आहे. विचार करा, आपल्याला लागणारी शुद्ध हवा, स्वच्छ पाणी, अन्न, औषधं या सगळ्या गोष्टी कुठून येतात? निसर्गातूनच ना?
बायोस्फिअर रिझर्व्हसारखे मोठे प्रकल्प असोत किंवा डीएनए बँकांसारखे सूक्ष्म पातळीवरचे प्रयत्न, या सगळ्या गोष्टी एकच गोष्ट सिद्ध करतात, ती म्हणजे आपल्याकडे निसर्गाला जपण्याची क्षमता आणि ज्ञान दोन्ही आहे. आपण निसर्गासोबत एक संतुलन साधून नक्कीच जगू शकतो.
आणि म्हणूनच जाता जाता हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. आज आपल्याकडे परंपरा आणि विज्ञान या दोन्हींची ताकद आहे. ज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे. मग हा जो निसर्गाचा अनमोल ठेवा आहे, हा वारसा आहे, तो जपून पुढच्या पिढीपर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्याची जबाबदारी आपण सगळे मिळून